हात आहेत. दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आणि हा सारा आसमान हे शाळेचे प्रांगण अगदी दुमदुमलं पाहिजे. आज या शाळेच्या भिंती सुद्धा माझ्या लेकरांनो बोलल्या पाहिजेत. लक्षात घ्या, आई बापानं आमचा हात पकडला, आम्हाला शाळेमध्ये आणून सोडलं का? तुला डॉक्टर व्हायचंय, तुला इंजिनियर व्हायचंय, तुला वकील व्हायचंय, तुला अधिकारी व्हायचंय. पोरानो, ए या शाळेच्या चार भिंती फक्त आम्हाला डॉक्टर देत नाहीत, इंजिनियर देत नाहीत, वकील देत नाहीत, तर या शाळेच्या चार भिंती सगळ्यात अगोदर आम्हाला एक चारित्र्यवान माणूस देतात. लक्षात घ्या, चांगल्या माणसाची निर्मिती या शाळेच्या चार भिंतीमधून होत असते. ती शाळेची भिंत सुद्धा आज गैहरून उठली पाहिजे, एवढा जय जयकार दुमदुमून झाला पाहिजे. चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या आहे, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या आहे, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे, चेहऱ्यावरती एक तेज पाहिजे, तेज. यस, माझ्या सावित्री माईच्या छत्रपतीच्या चेहऱ्याचं तेज आपल्या चेहऱ्यावर आणायचं आहे. जोरात जय जयकार. चला, तुम्ही काय माझ्या साखरपुड्याला आलाय काय सगळी? जय जयकार करायचा आहे. तुम्हाला असं वाटेल गर्दीत मी एकट्यानं जय नाही म्हणलं, ह्याला कुठं काय कळतंय. आईची शपथ घेऊन सांगतो, आपल्या जिभेवर वाचासिद्धी आहे, आई जगदंबेची कृपा आहे. आलं का लक्षात? आणि त्यात आज शुक्रवार आहे. मी बेंबीच्या देठापासून जय म्हणणार नाही. अर्ध्या तासात त्याच्या छातीत कळ येईल, पुढची सांगायची गरज नाही. आता कळ आली की माणूस गायबच असतोय. त्यामुळं कोणी शायनिंग मारायचं नाही, सगळ्यांनी जोरात जय करायचा, लहान लेकरं सोडून शापात. चला दोन्ही ऐक, ए रीलवाली कुठे आहेत रे? चाल, बरोबर घ्यायचा, सगळा जय जयकार घ्यायचा. रीलवाली कुठे गेली? चारी बाजून आहेत का? हा, जोरात घ्यायचा. हा, जय जयकार. पुढून एक पाहिजे होता, कुठे गेला? गायब झाला काय? उठा तुम्ही, इथं या, जोरात घ्या सगळा. हा, चला, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पवन पुत्र हनुमान के, बजरंग बली के, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या बात है. हात खाली घ्या आणि